हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? हा व्हिडिओ आहे शनिवारचा. पहा, सकाळी ना भांडे घासताना मला कट लागलं होतं. कट थोडाच लागला, पण इतकं रक्त गेलं त्याच्यामधून की काय सांगायचं. आणि त्रास पण तेवढाच होत होता, जास्त नाही लागलेलं, पण जे बँडेज लावलं होतं ना ते टिकतच नव्हतं. त्याच्यानंतर मग हळद वगैरे टाकून त्याला लावलं होतं, पण भांडे घासताना किंवा पाण्यामध्ये भिजल्यामुळे ते सारखं सारखं निघून जात होतं. त्यानंतर आज सरांचा शनिवार होता, त्याच्यासाठी मग ही बघा ही रताळी होती, ती त्यांना उकडून दिली. आणि सायंकाळी मस्त पावभाजीचा बेत बनला होता, कारण आठवड्याची जी शिल्लक असलेली भाजी असते ना ती पावभाजीला वापरण्यात येते. त्याच्यामुळं मग शनिवारी रविवारी आमचा सहसा म्हणजे महिन्यातून एखाद दोन वेळेस तर पावभाजीचा बेत बनतोच, कारण भाज्या शिल्लक राहतात आणि त्या भाज्या मग पावभाजीमध्ये खाल्ल्या जातात. जसं की शिमला मिरची असेल, गाजर असेल, बटाटा वगैरे, म्हणजे त्याच्यामुळं. मग त्यानंतर बघा आज कोथिंबीर बिलकुलच शिल्लक राहिली नव्हती, बघा एवढी शिल्लक राहिली होती, तशीच मग ती थोडीशी टाकली त्याच्यामध्ये आणि छान अशी पावभाजी तयार करून घेतली. आज लवकरच बनवलं होतं मी जेवण, कारण आम्हाला जायचं होतं आज डीमार्टला, त्याच्यामुळं सायंकाळी 6 वाजताच आम्ही पावभाजी वगैरे खाल्लं, कारण डीमार्टहून यायला ना बराच उशीर होतो, त्याच्यामुळं मग आधी जेवण करून गेलं ना की परवडतं. त्याच्यासाठी मस्त पावभाजी तयार केली. आणि आज पाव नव्हते आणलेले, ब्रेडचं पॉकेट होतं, त्याच्यामुळं मग ब्रेडसोबतच आम्ही पावभाजी खाल्ली. आणि ब्रेड शेकले नाहीत बरं का, तसेच घेतले, कारण गडबड होती, त्याच्यामुळं मग तसेच खायला घेतले. पण पावभाजी खूप छान झाली होती, सगळ्यांनाच आवडली. आणि अशी बघा शिमला मिरचीची जे भाजी वगैरे असते ना ते मुलांना खायला नको असते, आणि एकंदरीत सरांना पण ती आवडत नाही शिमला मिरचीची भाजी अशी, पण पावभाजीमध्ये टाकलं ना की मग ते खातात.
फू करा, फू करा.
त्याच्यामुळे बघा इथे किती आवडीनं खातात. खूप छान झाली होती पावभाजी, टेस्ट पण छान झाली होती. आणि त्याच्यामध्ये बटर वगैरे म्हणल्यानंतर मुलांना काय पाहिजे तेच खायला आवडतं. मग ridanshला पण ती पावभाजी आवडली बघा. आणि तो तर ना पावभाजीमध्ये कांदा वगैरे प्रॉपर सगळं टाकून खातो, त्याला म्हणजे मोठ्या माणसासारखं पूर्ण असं जेवण व्यवस्थित पाहिजे असतं.
ते ऑनियन टाकून खा, ऑनियन टाकून खा.
खातो चार घास पण सगळं पाहिजे असतं त्याला.
Good boy.
Wow.
Wow, good boy. हा, आता तुला तेवढंच खायचं ना, बस झालं आता, तेवढंच टाकले ना ते खा.
तू तुझ्यासाठी घे ऑनियन, मला नको.
दीदी नाही खात ऑनियन, तिला एकदा भरव बरं तू ऑनियन.
सर्वांनी पावभाजी वगैरे खाल्ली आणि मग 7-7:30च्या दरम्यान म्हणजे आम्ही तयार झालो बघा. आणि हा जो ड्रेस घातलाय ना मी, तो मला 1200 रुपयाला भेटला होता. मी इथेच दुकानामध्ये खरेदी केला होता लोकलमध्ये. खूप छान आहे, कापड पण खूप मस्त आहे. मी 2-3 ड्रेस घेतले तिथे, मी लवकरच तुम्हाला ब्लॉगद्वारे शेअर करेन.
घेऊन यावं. आणि फेस वॉश वगैरे असं काही छोटं मोठं साहित्य पण संपलं होतं मुलांचे बिस्किट वगैरे, ते जाऊन घेऊन यावं.
खूप छान आहे बरं का ड्रेस. त्यानंतर मेकअप वगैरे तर काही नाही, सायंकाळी जात होतं त्याच्यामुळे. आणि तसंही मला मेकअप वगैरे काही येत नाही बरं का जास्त. त्यानंतर मस्त असं तयार होऊन आम्ही निघालो D-Martला.
आणि आज म्हणजे कळंबोलीच्या डीमार्टला गेलो होतो आम्ही. बघा तेवढी जास्त काही गर्दी बाहेरून असं वाटलं नाही, पण आत गेल्यानंतर म्हणजे छोटं आहे ते डीमार्ट, आतमध्ये भरपूर गर्दी होती. आणि डीमार्टजवळ ना गाडी पार्किंगचा खूप त्रास होतो बरे का, कारण एवढ्या गाड्या असतात ना, पार्किंगला जागाच मिळत नाही. त्याच्यामुळे सर गेले होते गाडी पार्किंग करायला दूर आणि त्यात आम्ही तिथेच थांबलो होतो. मग ते आल्यानंतर आम्ही आतमध्ये गेलो. जास्त काही खरेदी आज केली नाही, पण जे आवश्यक होतं ते थोडंफार घेतलं. जास्त तर डीमार्टला गेल्यानंतर ना लहान मुलांचा खाऊच जास्त होतो, कारण जे दिसल ते ना घ्यावंसंच वाटतं ना, आणि खास करून आमच्या सरांना, कारण त्यांना मुलांना नको म्हटलं ना तरी ते काय खरेदी करतच असतात. कपड्याची लिक्विड वगैरे घ्यायची होती. त्यानंतर आम्ही ड्रेस वगैरे पाहिले तिथे. बघा खूप छान छान ड्रेस होते, पण किंमत पण तशीच होती, 799, 899, 599. त्याच्यानंतर इथे पहा सर म्हणतात छान आहे घे, पण मी काही ड्रेस वगैरे नाही खरेदी केली जास्त. त्यानंतर shraddha ला काही ड्रेस पाहिले, म्हणजे टॉप म्हणा पॅन्ट म्हणा पाहिले होते. खारघरला ज्या म्हणजे डीमार्ट आहे ना त्याच्यापेक्षा कळंबोलीमध्ये कपड्याची क्वालिटी छान मिळते जराशी, असं मला तर वाटतं बरं का. त्यानंतर मला आणि ridansh ला ना मला सँडल घ्यायची होती आणि ridansh ला म्हणजे पावसामध्ये आता चालायला लागतो ना, तो बूट घालायला खूप त्रास होतो, त्याच्यामुळे त्याला पण सँडल पाहिजे होती. आणि कितीही लवकर लवकर म्हटलं ना 2-3 तास तरी डीमार्टमध्ये जातातच. त्याच्यानंतर मस्त खरेदी वगैरे केली आणि घरी आल्यानंतर बघा हा आईस्क्रीमचा डब्बा घेतला होता मिल्की मिस्टचा, स्वस्त पडतो डीमार्टमध्ये आईस्क्रीम वगैरे, त्याच्यामुळं मग आल्यानंतर लगेच आईस्क्रीम खाल्ली, कारण जाताना कसे जेवण करून गेलो होतो ना, त्याच्यामुळं आल्यानंतर मग सगळ्यांनी आईस्क्रीम खाल्ली. आणि ridansh बघा त्याला तर इतकी आईस्क्रीम आवडते, बापरे सांगूच नका. पावसाळा उन्हाळा हिवाळा तुम्ही केव्हा पण आईस्क्रीम द्या माझ्या मुलांना, ते खायला तयारच असतात.
रबराच्या डोअरची सील आहे ना,
सांडलं ग. घ्यायचं.
त्याच्या.
आणि मी मात्र आता ह्या डब्यातच खाते आहे.
त्यानंतर सगळ्यांनी मस्त असं आईस्क्रीम खाल्ली, सगळ्यांना वाटीत काढून दिली आणि मी मात्र त्या डब्यातच खाल्लं, कारण एक वाटी तरी घासायला वाचते ना. त्याच्यानंतर बघा इथे पहा, तिचे पप्पा लिस्ट चेक करतात, या म्हणजे तिला करू देत नाहीत म्हणून ती पप्पा जेव्हा थोडंसं खाली थांबले होते ना वॉचमॅनला बोलत, तोपर्यंतच तिने आल्या आल्या पसारा काढून ती चेक करायला घेतली, कारण तिला असे काम करायला खूप आवडतात. त्यानंतर मी हे दूध घेऊन आले होते, ते खराब होऊन जाईल म्हणून मी लवकरच तापायला ठेवलं. आणि बघा आम्ही गोकुळचं दूध घेतो, ते इथे आम्हाला 37 रुपये अर्धा लिटर पडतं आणि हे प्रभातचं डीमार्टमधून आणले ना ते 60 रुपये 1 लिटर आहे. पण फरक एवढा आहे की तो हे गाईचं आहे आणि गोकुळचं म्हशीचं, आणि साय पण खूप छान येते बरं का त्यानंतर बघा हे माझ्यासाठी सँडल घेतली आणि हे ridanshचे आहे, खूप छान म्हणजे क्वालिटी छान वाटली म्हणून घेतली. ही 450 रुपयाची आहे माझी ती आणि ridanshची पहा 179 रुपयाची आहे, पण क्वालिटी मस्त आहे त्याच्यामुळे घेतला आणि आवडली पण. त्यानंतर ही ना एसीच्या रूमला ना खालून डोरच्या खालून हवा हे होते जाते ना, त्याच्यासाठी हे डोरमॅट आहे. त्याच्यामुळे ना मच्छर पण येत नाहीत आतमध्ये आणि झुरळं वगैरे बारीक <laughs> आत येत नाहीत म्हणून मी घेतली आहे. एक मी दोन घेतल्या होत्या, एक मी दाराला लावली आणि एक हे बाहेरच्या दाराला लावण्यासाठी आणली होती, पण बाहेरच्या दाराला म्हणजे चौकट आहे ना त्याच्यामुळे ती बसतच नव्हतं. त्याच्यानंतर बघा हे अंडर आर्म्सचं रोल ऑन आहे. त्यानंतर अगरबत्ती 2 पॉकेट घेतले, अगरबत्ती वगैरे संपली होती. आणि हे मायक्रोफायबर टावेल्स होते, किचनला साफ करायला सोपे जातात, धूळ वगैरे, त्याच्यानंतर टीव्हीवरचं वगैरे. त्यानंतर या क्लिप तर खूप उपयोगी पडतात बरं का. पहा, पण यांची किंमत वाढली आहे. मग पाठीमागे मी आणलं होतं ना ते 45 रुपयाला पॉकेट होतं, आता ते 59 रुपयाला झाले. त्यानंतर हे कम्फर्ट घेऊन आले होते कपड्यांसाठी, मशीनचं संपलं होतं. त्याच्यानंतर फेसवॉश वगैरे संपला होता, सनस्क्रीन ते पण घेऊन आले. आणि यावेळेस ना मी ममाअर्थचं आणले, पाहू म्हणलं यूज करून. त्यानंतर ह्या शुगर पॉपची हे लिप बाम आहे. त्याचप्रकारे म्हणजे हे नवीन दिसलं म्हणलं चला वापरून पाहूया, शुगरच्या असल्यामुळं म्हणलं. त्यानंतर एक ब्रेडचं पॉकेट पण आणलं होतं, कारण पावभाजी उरली शिल्लक राहिली होती, म्हणलं उद्या खाता येईल. त्यानंतर हे पहा, हे आहे ना चांदीच्या वस्तू साफ करण्यासाठी खूप उत्तम असं म्हणजे लिक्विड आहे बरं का. त्यानंतर टावेल, थोड्याशा स्लिप वगैरे आणि shraddhaला ना ही अशी पॅन्ट आणली होती. टावेल होतं पण एक घेऊन आले, कारण असं कोणी आलं गेलं ना की त्याच्यासाठी सेपरेट म्हणून. आणि हे चमकदमक पावडर ना मला पितांबरीपेक्षाही जास्त आवडतं, कारण ह्याच्यामुळे ना म्हणजे हाताला एक म्हणजे त्रास होत नाही. पितांबरीमुळे ना हातांना थोडंसं छिल्ल्यासारखं होतं. त्यानंतर हा बघा, हा मुलांचा आहे खाऊ, थोडाफार जास्त काही आणला नाही पण थोडाफार आहे आणि जास्त दिवस पण जाणार नाही. हा लेकरांना दिसलं ना की एकदा पिच्छा ठोकला की ते संपेपर्यंत शांत बसत नाहीत.
तरी पण थोडं थोडं म्हणत म्हणत ना 4000च्या वरच बिल गेलं. आणि रात्री मग लगेच झोपी गेलो आम्ही, खूप दमलो होतो ना, 2-3 तास D-Martमध्ये फिरलो होतो. त्यानंतर हा व्हिडिओ आहे तो संडेचा आहे. आज कपडे वगैरे धुवून घेतले आणि मशीन आहे ना टब क्लीनला टाकली होती, कारण बरेच दिवस झालं टब क्लीन केला नव्हता, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये थोडंसं लिक्विड टाकून दिलं आणि त्याला बराच वेळ लागतो आता टब क्लीन होण्यासाठी, त्याच्यामुळं मग. आणि बघा धूळ किती बसती आहे, इतकी धूळ येते ना. आणि रोड टच घर असलं ना की धूळ मात्र जास्तच येते, हे मात्र खरे बरं का. मग तुम्ही कितव्याही मजल्यावर राहा. त्याच्यानंतर मग सकाळी तर पावभाजी शिल्लक होती ना तीच खाल्ली सगळ्यांनी, आणि जो माझा आणला होता दुपारच्या पारी मग सगळ्यांनी घेतला. आणि इथे पहा तिनं ना तुम्हाला सांगत होती की प्लास्टिकची स्ट्रॉ ऐवजी स्टीलची स्ट्रॉ वापरा असं ती म्हणत होती. आणि त्यानंतर सगळ्यांनीच मग एक एक ग्लास घेतला माझा आणि थोडा वेळ आराम केला दुपारी. मग काही काम केलं नव्हतं आज, उठलं पण आम्ही उशिराच होतं, रविवार होतं ना, मस्त 8 वाजता उठलं. त्यानंतर थोडंफार जे रेग्युलर काम असतं ते केलं. आणि सरांनी काल येताना ना कांदे घेऊन आले होते. ही बघा 5 किलोची गोणी होती, त्याच्यामधले म्हणजे काही कांदे खराब होते ते साफ करून घेतले. आणि जो हा आता पाचोळा आहे ना तो मग आपल्या म्हणजे कुंडीत खतांना टाकायचं, खत म्हणून टाकायचा. खूप छान झाडांना खत होतो त्याचा, म्हणजे थोडीशी माती उकरून त्याच्या खाली टाकली ना की छान खत मिळतो झाडांना. आणि हा लसूण पण आणला होता, हा चायनीज लसूण आहे बरं का, आपला गावठी लसूण नाही आहे. कांदा वगैरे साफ करून घेतल्यानंतर मग संध्याकाळच्या जेवणामध्ये ना सिंपल आणि सोपंच पर्याय होता तो म्हणजे डाळ भात, कारण कुकर लावला की लवकर होतो. त्याच्यानंतर मस्त डाळ भात, त्याच्यावर तूप टाकून, आणि 2 बटाटे होते आणि एक वांगं होतं, त्याला मस्त असं तवलीवर परतून घेतलं थोडेसे मसाले वगैरे टाकून, आणि छान असं कम्फर्टेबल असलेलं जेवण, म्हणजे खायलाही सोपं आणि पचायलाही हलकं. सगळ्यांनाच आवडतं. आमच्या इथं खिचडीपेक्षा ना डाळ भात खायला आवडतं, कारण सगळ्यांना. माझी मुलगी तर खिचडी खातच नाही, तिला खिचडी ना खायचं म्हणजे तिच्या जीवावर येतं काय माहिती, त्याच्यापेक्षा तिला डाळ भात आवडतो आणखी. त्यानंतर ridanshला पण आवडतो बघा, इथे खात होता. आणि त्याने ना खात खात मी कांदा खात होते ना, त्याच्यामुळे त्याने ना अर्धा कांदा खाल्ला होता, त्याच्यानंतर त्याच्या डोळ्याला पण पाणी आलं.
दाखव दाखव दाखव.
जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला नक्कीच विसरू नका.
बापरे, याच्यात याच्यातलं पूर्ण कांदा
त्याचबरोबर माझ्या चॅनलला पण सपोर्ट करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपण पुन्हा भेटूया. तर आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते, पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
पादू. ती माझी आहे टिकली, दे मला. तुला टिकली का आवडते रे माझी? ती माझी आहे, दे मला, दे मला.